धोखेबाज कोण आहे यार? एक दरवाजा उघडा आणि कुशाला असं विंडो खाली बसून.
सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. हर्षिदा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हर्षिदा एक नंबर झाली बाबा, काय खरं नाही. हर्षिदा, झोप आलती का नाही <laughs> हर्षिता? अरे बाप रे, अरे बाप रे. <laughs> हर्षिता आणि नामदेव दादा नमस्ते, नमस्कार. ओमकार दादा नमस्कार. 2 नंबर लाईक केलं. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. रिझल्ट आला? कसला रिझल्ट आला हर्षिता?
पाय काढा मला जाऊ.
लाईक डन केलं, धन्यवाद हर्षिता. नामदेव दादा लाईक डन केलं, धन्यवाद. हर्षिता पास झाली का मग? हर्षिता पास झाली का?
पोरांना आणते जाऊन.
हर्षिता नमस्ते. आणि 100 आउट ऑफ 96% पडले. अयो, खूपच छान हर्षिदा, तुझं खूप खूप अभिनंदन. पण तू कोणत्या इयत्तेमध्ये होती ते तर सांग मला. खूप खूप अभिनंदन हर्षिदा. आणि हर्षिदा नमस्ते. ओमकार दादा, जेवण झालं का तुमचं? तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. माय स्पेशल हाय. आणि हाय नामदेव दादा आणि हाय ओमकार दादा. आणि नंबर 1 अभिनंदन माय. बरोबर आहे ओमकार दादा. तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि thank you so much Omkar दादा. तर हर्षिदा खूप खूप आणि welcome. आणि डाका आणि जय भीम, जय शिवराय. सर्व ताय ताय आणि दाजी साहेब स्वागत आहे. आणि डाका आणि हर्षी म्हणते thank you so Namdev दादा. आणि हम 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 करते का हर्षू? हम हम. जेवण झालं का नामदेव दादा, हर्षिता, ओमकार दादा? सर्वांचं नामदेव ओमकार दादा म्हणतात नामदेव दादा नमस्कार. नमस्कार सर्वांना. वाचा कमेंट, कमेंट वाचत आहे.
तर स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि डाका नाही हो डाका, असं आहे का? बरं बरं हर्षू, आणि कोणत्या वर्षात आहेत तू? म्हणजे शिक्षण कोणत्या वर्षात आहेत? आणि जेवण झालं का दाजी? जेवण झालं आत्ता आत्ता जेवण झालं का? खूप छान. आमचं जेवण झालं म्हणतात नामदेव दादा. तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि म्हणजे अरे कितवीला होतीस हर्षुदा? हर्षू, आणि स्टँडर्ड विचारायचं का? हो, स्टँडर्ड विचारायचं आहे मला, कितवीला होते? हर्षूला मराठी थोडं कमी येतं आहे, सिक्सला आहे अजून. <laughs> अजून सिक्सलाच आहे. कधी जाणार सातवीला मग? सेवन क्लासला कधी जाणार आहे सेवनला? आणि एवढ्या लवकर निकाल कसं काय लागला तुला? एवढ्या लवकर निकाल? आणि ओमकार दादा आहेत का सीसीवरती? कमेंट करा. आणि नामदेव दादा कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. आणि आत्ताच्या पेपरचा होता हो, असं आहे का? आत्ताच्या पेपरचा निकाल आहे काय? खूपच छान हर्षदा मग. आणि फायनल कुठं झाली अजून? हा, मी तेच म्हणलं, फायनल काय झाले नाही. हानोका फेकून तांब्या, नीट कमेंट वाचा. अहो सगळ्याच कमेंटा नीट वाचतोय. आणि आहे दाजी आहे, असं आहे का? धन्यवाद धन्यवाद ओमकार दादा. मैना काय म्हणते आपली मैना? मैना तुझ्या शिवाय मला काय करमना मैना, तू माझी टाकली उडून जाईना, अशीच आपली आहे मैना. आले मी अक्षूला घेऊन. नक्कीच नक्कीच ये हर्षुदा, अक्षूला घेऊन ये. अक्षय आता दुकानात असेल बहुतेक. मैना हो मैना, मैना मला तुमची मैना खूप आवडते ओमकार दादा.
आणि महिन्याची उद्या लाइटिंग होईन फिटिंग आहे का? लाइटिंगचं काम चालू आहे का महिन्याचं? आणि हर्षिदा म्हणते आले आले. चालेल चालेल हर्षू, ये परत माघारी, मी आहे बसलेलो इथंच. तू बिझी आहे, तो बिझी आहे, येईल का माहीत नाही, असं आहे का? बरं बरं, नाही तो बिझी असेल आता सध्याला, दिवाळीचं आहे ना सीझन, त्याच्यामुळे तो बिझी आहे. आणि वार्षिक परीक्षा मार्च महिन्यात आहे कारभारी, असं आहे का? लाईक डन केलं. ऋषाली स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. आणि माय मला पण इंग्लिश शिकवा. नक्कीच नक्कीच, तुला पण शिकवण हर्षुदा इंग्लिश. जेवण झालं का ऋषाली? आणि हर्षिदा म्हणते तुमच्या बायकोला सांगा मी तिच्याशी बोलत नाही आहे, असं आहे का? बोलत कशामुळं? काय झालं हर्षिदा न बोलण्यासारखं? हर्षू माय मला पण इंग्लिश शिकव. नक्कीच नक्कीच. इंग्लिश कशाला, मराठी तुम्हाला छान वाटते. बरोबर आहे, मराठी छान वाटते ओमकार दादा. आणि अरे इंग्लिश वरनं एक आठवलं. हर्षूला काय आठवलं इंग्लिशवरून? Chocolate boy. <laughs> इंग्लिशवरून आठवलं चॉकलेट बॉय, बरोबर आहे, चॉकलेट बॉय आहे. आणि मला शिकव, रडत आहे ओमकार दादा. Okay, let's talk Omkar brother, बरोबर आहे.
A for apple, B for ball आणि से समथिंग. <laughs> आणि नामदेव म्हणतात, ओमकार दादा, ABCD Satara, त्यात बसला म्हातारा, म्हाताऱ्याने खाल्ले लाडू. आणि पुढं काय? नामदेव दादा, तुम्हाला काय वाढू? <laughs> त्यांना वाडा पेढे. आणि बरोबर आहे ओमकार दादा. आणि तू का बरोबर बसला? ओमकार दादा म्हणतात. कमेंट वाचा नाहीतर पाय फेकून मारीन, असं आहे का? बरं बरं, नीट वाचतोय, नीट वाचतोय. आणि आले 2 मिनटात. चालन चालन. हर्षू तुला भेटला का? हर्षू तुला भेटला का? काय भेटलेलं आहे? आज मी खुश आहे दाजी. काय पाहिलं दाजी? आज मी खुश आहे. काय पाहिलं दाजी? काय नाही पाहिलं.
पाहिजे. आज काय पाहिजे ओम म्हणाल दाजी, असं आहे का? बरोबर, काय पाहिजे? हां, आता काय देताय ओमकार दादा तुम्ही? आणि नामदेव दादा म्हणतात, स्वातीताई कमेंट करा, शिशीवर बसू नका. बरोबर आहे, नका बसू शिशीवरती. तुम्ही बोला ते मला काय नको, पण आपल्या मैनाला सांभाळ चांगले व्यवस्थित. ओमकार दादा, मैनाला चांगलं सांभाळा, तेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि खाली पडता नाही, नाही खाली नाही पडत. नामदेव दादा खाली पडणार नाही. बोला दाजी. आणि ओमकार दादा, तुमच्या मनाने काय द्यायचे द्या बिंदास, काय अडचण नाही, मी त्याचा आनंदाने स्वीकार करतो.
मैना गावाकडं राहिली, जीवाची होती कायली. बरोबर आहे, मैना गावाकडं राहिली, जीवाची होती कायली. पोरं जरा गोंधळ घालत्यात, काय नाही होत.
लेता हूँ. तूने क्या किया? तूने पप्पा बॅग.
नामदादा, नाही नाही, आवाज आलेला आहे. तर आणि येऊ का दाजी? बाय बाय, शुभरात्री. बाय बाय, शुभरात्री. तर नामदेव दादा, मी एक लाईव्ह फक्त 5 मिनिटांनी चालू करतो. परत 5 मिनिटांनी लाईव्ह चालू करतो. नामदेव दादा, एक ऑप्शन येत नाही मला मोबाईलमध्ये, तर 5 मिनिटांनी लाईव्ह चालू करतो. काय झालं नाही, एक ऑप्शन येत नाही म्हणून बंद करतो आणि परत चालू करतो. ओके ओके म्हणतात.